हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. पिया आली, पिया जीवतिया. शाळा आज लवकरच सोडून दिली भावा बहिणीनो. आज चौथा गुरुवार नाही वय, जत्रा जत्रा तुमच्या पूनम ताईची या गावची. झालं का सगळ्यांचं जेवण? पिया काय खाती? डबा नेलेला तो का तसाच तिने आता डबा खाती. चपाती भाजी. तर आई झोपली इथं. आता आई एकदम टकाटक आहे. आहे ना टकाटक? आता आई एकदम टकाटक आहे, मस्त आहे. आता कामगार येतील दुपारी, घरी जेवायला यायचं होतं. सकाळी पाऊस येत होता त्यामुळे उशीरच झालता थोडा कामावर पण जायला. तर आवीला पण कामाला लावलाय ना, तर दुपार दुपार म्हणलं ह्यांना गरम जेवण, कामगारांना गरम जेवण बनवायचं चाललंय ना. इथं दाजी जेवते ते. हा, ते काय योगीला गरम गरम चपात्या करा. आता येतील दोघ जण जेवायला. जेवायला तुमचं दाजी आणि आवी दोघ जण येतील जेवायला. गेले ती कामावर. आता पाऊस येत होता लय भावा बहिणीनं, उघडलाय आता पाऊस. ठीक आहे, पाऊस उघडलाय आता. तर आता ह्यांनी नेमकं यायच्या टायमाला हो का फोन केला, मग गरम गरम चालू केलाय स्वयंपाक. योगीला म्हणलं चपात्या कर काय दोन चार. आणि चालला होता बेत, बेत बनवायचा, मसाल्या भाताची तयारी. अजून काय नाही ती आली, पण येते आता. पिया जीवती इकडं. जत्राला जायचं म्हणती, जत्राला. होय, आता गेल्या गुरुवारी जत्राला पैसे दिलं होतं मी.
ह्या गुरुवारी फक्त फिरून यायचं.
ह्या गुरुवारी फिरून यायचं. कुणा कुणाला जत्रा आवडती? जत्रा कुणा कुणाला आवडती?
मला काय आवडत नाही, पण मला आवडते.
ती काय आता आली शाळेतून वा, म्हणजे येऊन बसली, जेवण करतीय. आणि तुमची पूनमताई बसली या निवांत वाट बघत तुमच्या दाजींची आणि आवी दादाची. कामाला गेल्यात ना दोघं पण.
भारी वाटलं जरा मनाला भाऊ बहिणींनो, कसा आनंद राहतो व एक वेगळा. असं वाटतं की चला बाबा कामाला गेल्यात, कामाला गेल्यावर काळजी बी राहते माणसाची, पुढं गेल्यावर चला जेवणाचं त्यांची आई. पण एकामेकाच्या तोंडाकडे बघत बसलं म्हणजे मग माझं लय डोकं फिरतं बघा. त्यांनी बघायचं माया तोंडाकड, म्या बघायचं त्या तोंडाकड, त्यांनी बघायचं त्या तोंडाकड, असं म्हणलं ते उगाच वाटतं व. काम धंदा करून माणसाने कसं झणझणीत चणचणीत राहावं असं माझं म्हणणं. होय.
फ्लावर कापायचं का गं?
हा काप ना फ्लावर. मसाले भात कर म्हणते, मसाले भात खाऊ वाटलाय तिला माझ्या हाताचा. आता ही तर दोघ जण येतेली, ह्या खात्यात ती खात्याला चपात्या,
चपात्या नाही पुरते त्यांना, मसाले भाताच उरत.
पण एवढ्या वेळात होईल का मग? ती येत निघाले ती आता घरी जेवाय, ती काय लय लाभ आहे तवय तवा. बघा असं म्हणल्यावर कसं होय भावा बहिणीनं सांगा आता तुम्हीच, असं म्हणल्यावर कसं?
असं म्हणल्यावर कसं म्हणजे करायचं?
वाटाणा फ्लावर टाकून एकच नंबर मसाले भात. आणि भात खाल्ल्यावर फुगतं माणूस, आणि कामाच्या माणसाला भाताचं जरा जास्त जमत नाही, वावड असतं. होय पियाला माहिती आहे, आवडतो तसा पियाला पण भात,
हम्म.
ती पण खाती भात आवडी ना. आणि तुमच्या पूनम ताईच्या तर लय आवडीचा. आली काय कामगार? कामगार आली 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 कामगार हो का आले ग आमचे हिरो आले कामावणी. सलमान खान, अजय देवगण, संजय कपूर, शनी कपूर, आग आग धर्मेंद्र, जितेंद्र तेंडुलकर, सचिन गांगुली कामावून आले दोघे. हो का
काय करता मग आता पोटासाठी करावं लागणार आहे.
बघा थांबा अवतार दाखवते थांबा. हो का एक तेंडुलकर तिकडं पळाला. बघू बघू ना, बघू दे कसं दिसतोच. काम करून आलं गुजिरवाणी पिलू. आगा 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 आग माझ हरान काम करून आलं. कसं गोडवानी दिसतंय, कसं गोडवानी दिसतंय, कसं गोडवानी दिसतंय कामावणी आलं.
हा हात पाय धु ना, हात पाय धु, हात पाय धु.
बघू बघू कसं वाटतंय. हरान कामावणी आलं हरान. कसं दिसत्यात हिरू. कामाला पाठवलं होतं तुमच्या पूनम ताईंनी बडबाड बडबाड करून हिरूला. नाही एक हिरो तर निघालं होतं ती सकाळपासूनच, पण एक हिरूने अंगाला आणलं होतं. पाऊस कवाशिक बंद झाला.
पाऊस तर चालूच आहे.
बघा इथं चाललंय फुलवर फुलवर कापायचं काम.
फुलवर कापते की बाता.
लागतं काम करा भावा बहिणींनो.
हा, परपंचाला लागलाय गडी आता.
मग काय?
हा, लागतंय काम कराय भाऊ बहिणी.
नाही दाजी आहे म्हणलं सोबत, चला म्हणलं कामाला, काय करायचं बसून तरी.
हा हो, मनानेच गेला बरं पळू पळू कामाला.
मग
होय, निम रक्त आटवाय लावलंच.
हम्म.
अरे नाही, रस्त्यात गेलं तरी मला योगी जाणार आहे, फोन वर लाव बरं, मग मला माघारी जावं लागतंय काय. अरे म्हणलं, इथं माघारी आता नाही रस्त्यात मला तुला फोन
हा, मग योगीच आणि तुझ्या कामाचा काय संबंध येतोय? होय.
म्हणलं जायचं असलं तर फोन करीन ना, म्हणलं निघाले कुठं काय अमकं तुमकं.
अरे पण मला काय म्हणायचंय, योगी जाऊन दे, गेली तर गेली तिच्या घरी, पण तुझ्या संबंध काय येतो योगीचा आणि तुझा कामाला जाण्याचा? हा होय,
काय नाही.
अरे पण त्याला विचार त्रास होऊन दिला का त्याला कामात? गडी बी माणसं बी तशी, त्याला काय म्हणतात का? होय.
काय नाही समज.
तसला चालणार नाही आगावपणा माझ्यापाशी, कळलं का?
आता मी संघ म्हणून भावानं म्हणलो काय नाही, पण जर दुसरीकडे कामाला गेलं तर नेलं गेला समजा वागून घेतलं पाहिजे ना तिथं. जी सांगन ती आपलं काम करायचं, बाकीचं काय जावं दुसरं.
त्याला जाग्यावर खेळावते की बघा कसा ढोलकी वाजवू वाजवू मी. ती ताशा का नाही आणला येताना? माझी म्या वाजवायला असताना तुला तालाव खेळावला असता बरोबर.
तेवढंच तेवढंच करतो.
आज लय माणसं यात्रेला आल्यात मम्मी.
आवाज जत्रा आहे चौथा गुरुवार
आज जत्रा चांगली भरली हो. चौथा गुरुवार आहे ना आज.
एसटी तर गचच भरलेली बाई डायरेक्ट.
असं ना.
तुम्हाला कसं काय लवकर सुट्टी झाली?
आम्हाला पिसुऱ्याचे सोडले जत्रेला.
असं होय. आणि बाकीचे?
मामा कुंड घे का जत्राला पैसा आता, ही जत्रा मामाकडून.
बाकीचे वय
हं?
हा.
बाकीचे नाही ना, तिकडले आहेत ना ती.
हम्म. पण त्यांना जत्राला येते ना खेता येतेतून येते तालुक्यातून माणसं बाहेरून येते पार लांबून लांबून लोक येतात. बरं चला दे जेवायला जाऊन द्या मला.
ती जात ती जात.
होय बाबा ना बहिण, जाऊ द्या, खाऊ द्या पोटाला जरा.
हो हो चला.
कामाला गेलो आता काय टेन्शन आहे का? कामाला तर गेलोय आज. नाही तुम्ही म्हणता ना दाजी बिगर कामाचाच घरी बसलाय, बायको जेव्हा खातोय, पण आता कष्टाचं खातोय, कष्टाचं.
हो.
लागलं मग करतो ते.
हम्म.
हा हा, बोला की, जेवायचंय मला.
जेवायचं आहे, कामाला गेलाय त्यो.
ते काय म्हणतोय?
तुमच्या वाणी घरी बसून आहे व्हय, 500 रुपये कमवून आला. हा, मग काय खोटं सांगते वय तुम्हाला?
त्याला म्हणलं शिवाला म्हणलं मी पैसे घातले तर म्हणतोय
आणि मग सर पायीन तीन भरलेलं दिसतात का त्याचं?
म्हणलं मी कडे आणलं गावाकडे, तर म्हणतोय म्हणलं तुला.
धुतलं त्याने आता. अहो त्याचा वाजवायचा पैसा यायच्यात आहे, त्याच्यामुळं त्यो जरा बिझी आहे.
त्याला म्हणतोय मी, तू तिच्याकडे जाऊन पैसे घे, ते पण बोलतोय.
पाऊस यायला लागला.
डबा घेतलाय भावा बहिणीनं सकाळी केसावर. हो का?
शिवा म्हणतोय मला काय माहिती नाही, म्हणलं म्हणतोय. शिवा म्हणतोय मला माहिती नाही.
म्हणलं होईल पियाला साळत नाही आला.
पाऊस तर सारखाच चालू आहे बाई.
अरे हे शिवाय आपला तुमचा शिवाय तुमचा.
सुकी भाजी आणि आपलं चपात्या दोन लय झाले होय.
काय करता हो तिकडं?
हो का, पाऊस यायला लागला आता.
आभाळ बघ वर.
बघ की एक झालंय. तसंच येतंय सारखं चालू आहे, महिना झालं.
मम्मी, ती तसलं नाही का ग्लू तू आणलेली तू, ती वतून का नाही करत तू?
हम्म. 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 काय
असं
बघू ती परत आता. शिवणीला ना अपुरेला जर माहिती झालं ना तू घरी आली जत्रासाठी, आगा I I I बघ मग गमत.
हम्म. त्यांना काय माहिती होते.
त्यांना गेल्या गुरुवारी सुट्टी होती, ह्या गुरुवारी सुट्टीच नाही त्यांना. गेल्या गुरुवारी होती सुट्टी त्यांना. खाना खा रहे हे, एका ताटात जेवण कर रहे हे.
हे जेवायला.
वा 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 वा, एका ताटात जेवण कर रहे हे. बघा मेवना मेवना असावं तर असं एका ताटात, एका ताटात जेवतात, एका ताटात. हा लहान धाकटा मेवना आहे पण डावाला दाजेला, दाजेला डावाला मेवण्याने.
एका हातातच मुळे असं
आमचं लग्न झालं होतं तेव्हा ते किती वर्षाचा होता? 3 वर्षाचा. <laughs> आमचं लग्न झालं होतं तेव्हा, आणि आता दाजी झुराळ आहे, झुराळ.
म्हणजे असा एका हाताने बसली मग.
तुम्हाला उचलल ती.
हम्म.
मग बर जेवा निवांतवानी. तुला जेवायचं का?
भात करते ना तू.
हा,
कवाशी मला.
भात खायचा मसाली झणझणीत चणचणीत.
हम्म.
बर होय व, होय व. अ लोणचं काढावं तेवढं, ते आईला खायचं होतं, तिच्या तोंडाला चव नाही.
मोठी केली त्या दिवशी.
लोणच्याचं काढून द्या, तुमचं जेवण झाल्यावर. ती खराब आहे ना त्यात.
कुणाला जायचंय?
कशाची जत्रा आणि कशाची खेत्रा.
गेलं तर गेलं, नाही तर नाही काय गेलं.
आता नाही जत्रा आणि खेत्रा, बाद झाली जत्रा आणि खेत्रा.
आई मम्मी नाही जायचं.
हा
बघून येऊ ना, कंटाळा आला.
हा, राहू दे बाया, पावसा पाण्याचं नको डोक्याला ताण करू. झोप गप, खाल्लंय पिल्लयच, नाही तर घ्यावा पुस्तक आणि बसावा अभ्यास करत.
कंटाळा. पुस्तकच घ्यायचं होतं.
जा लोणचं काढून आण आईला, पळ.
खायचं काय?
टक पप्पाने काढलाय टप.
प्लेटीन आणू का?
हा हा आण.
प्लेटीत
किती आणायचं ग?
आता किती सांगू?
1 फोड, 2 फोड, 4 फोड, 10 फोड.
चार पाच गोड्या.
एवढं खाणार का तू बया?
असं पाणी सुटतंय तोंडाला. जाळ्यात बसला पाहुणा जाऊन.
आ
किती जाळ्यात बसला पाहुणा जाऊन आता.
पाहुण्याला काय
ते तसा टप ठेवलाय तो.
थोडं राहिलंय, भरणीत भरून ठेवलंय, जागा पुरली नाही भरणीत म्हणून टपात ठेवलंय, राहिलंय काय.
असं. तोंडाला पाणी सुटलं बघता. काय नाही.
बघ की, वास घेऊन सांग बरं कसं.
चांगलं.
दोन यो
हा
मस्त.
हे तर सुखच नुसतं.
कोणी?
सुख असं तुझ्याकडे नव्हतं.
बघ मम्मी.
कुणाचं?
काय?
बघ मम्मी. बघ ना.
नागोबाचं काय?
ती मुरलं नसल मग.
बघ मम्मी.
तेल हो.
प्रोजेक्ट.
लिहिलं का?
आणि.
प्रोजेक्ट. चांगलं लिहू, चांगलं लिहिलंय बाया. प्रोजेक्ट लिहिलं लिहिलं लिहिलं.